आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी चोपडा तालुक्यातील पेसा क्षेत्रातील ST प्रवर्गासाठी राखीव 11 ग्रामपंचायती होत्या. त्यापैकी 6 ग्रामपंचायती या महिलांसाठी राखीव करणे पुढील 5 वर्षासाठी अपेक्षित होतं. त्यासाठी माननीय प्रांताधिकारी श्री महादेव खेडकर साहेब तसेच तहसीलदार भाऊसाहेब थोरात साहेब हे उपस्थित होते. माननीय प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडतीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये संबंधित गावातील जे ग्रामस्थ होते ते हजर होते. त्याच्यामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या ठिकाणी महिला आरक्षित झालेल्या नव्हत्या त्या ग्रामपंचायती प्राधान्याने आरक्षित करण्यात आल्या महिलांसाठी आणि उर्वरित एका ग्रामपंचायतीसाठी चिठ्ठीद्वारे आरक्षण काढण्यात आलेले आहे.